बांधकाम व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केले असून त्यांच्या उषा काकडे प्रॉडक्शनच्या लोगोचे अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर व फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते नुकतेच झाले. उषा काकडे प्रॉडक्शन निर्मित विकी the full of love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणाही दोघांच्या हस्ते यावेळी क्लॅपिंग करून करण्यात आली आहे. मुंबईतील ताज लँड्स एंड येथे नुकत्याच झालेल्या या सोहळ्यात शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, लक्ष्मीनारायण त्रिपाठी, अभिनेता अभिजित खांडकेकर, उद्योजक संजय काकडे, निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे व अभिनेता सुमेध मुदगलकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गजांची उपस्थिती होती. करण जोहर म्हणाले, चित्रपट निर्मितीसारख्या आव्हानात्मक क्षेत्रात उषा काकडे यांचे स्वागत व अभिनंदन करतो. माझा त्यांना नेहमीच पाठिंबा राहील. त्यांच्याकडून अनेक चांगल्या चित्रपटांची निर्मिती होईल. त्यांच्या पहिल्याच चित्रपटाचे नाव विकी असून आजवर ते नाव अनेकांसाठी लकी ठरलेले आहे. मी मराठी चित्रपटांचा मोठा फॅन असून या मोठ्या बॅनरखाली होत असलेल्या मराठी चित्रपटाचे क्लॅपिंग माझ्या हस्ते होत आहे याचा आनंद वाटतो. मराठी चित्रपट जगभरात नावलौकिक मिळवत आहेत. महाराष्ट्रात आणि त्यातही मुंबईत राहत असल्याचा मला अभिमान वाटतो, असंही ते म्हणाले. मनीष मल्होत्रा यांनी काकडे यांच्या या नव्या उपक्रमाचे कौतुक केले. बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान दिलेल्या उषा काकडे निर्मिती क्षेत्रातही आपला ठसा निश्चितपणे उमटवतील. अनेकांची मने जिंकण्याचा उषा काकडे यांचा प्रवास सुरू झाला असल्याचे त्यांनी सांगितले.
मला 4-5 वर्षापूर्वीच मला ही कल्पना डोक्यात आली होती, परंतु मी खूप सर्च केला याचा. कन्स्ट्रक्शनमध्ये तर मी 18-19 वर्ष काम करत आहेच आहे, परंतु ते करता करता मी असा विचार केला की हे करत असताना मी सगळ्या सेलिब्रिटींमध्ये जात होते, उठत होते, बसत होते. मग मी प्रत्येकाचे निर्णय घेतले. करण सरांचा घेतला, मनीष सरांचा घेतला आणि मग ते मला म्हणाले, बिंदास, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही करा. आता 7 चित्रपट आपले पुढे येत आहेत आणि पहिला हा विकी ऑफ the love हा पिक्चर आपला फर्स्ट I think 5 मंथ्समध्ये release होऊन जाईल.
ट्रेलर था, बहुत सारी पिक्चरें अभी भी बाकी हैं। And Usha ji has been a dear friend, a big friend of the community, has contributed through her philanthropy and so much, not only to the film industry, but so much around her.
And supporting children, health and education, she has really emerged victorious. And बहुत सारा आपको, ढेर सारा आपको प्यार, आपको स्नेह, आपको बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको. And Marathi cinema का मैं बहुत बड़ा फैन हूँ and I'm just so happy and privileged कि आज मैं इस मंच पे खड़ा हूँ to launch a powerful production house, Usha Kakade Productions. And I just saw such immense talent on stage, जो आज सेल्फी खींच रहे हैं अपने एक दूसरे का, very lovely. <laughs> To the launch of Vicky. Vicky already बहुत ही लकी टाइटल है, इसका डोनर भी बन चुका है अभी, अभी फुल ऑफ लव भी आएगा. विकी कौशल बहुत बड़े स्टार है, तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने. बहुत बहुत बधाई हो to Sumedh and Hemal and to Tejpal. बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, वरना सारी जो है वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया महाराज शॉट पे, उसके बाद मैं अपना लक यहाँ आपको नहीं दे पाया. तो वाकई मैं दिल से चाहता हूँ कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो. ब्लॉक.